नमस्कार, मी डॉक्टर मृदुला कुलकर्णी. gajhal pravinya परिवाराच्या पाच विशेष शेर सादरीकरण उपक्रमासाठी मी परिवारातील निवडलेले पाच गझलकारांचे विशेष शेर सादर करीत आहे. पहिला शेर आहे गझलकारा स्मिताताई शिंदे यांचा. भार झाले शब्द सारे काळजाला, भार झाले शब्द सारे काळजाला, लेखणीने मग सजवले कागदाला, लेखणीने मग सजवले कागदाला. खूप छान. दुसरा शेर घेतेय गझलकारा अंजलीताई जोशी यांचा. विस्कटलेल्या वर्षांमधूनही शोधत बसते काही बाही, विस्कटलेल्या वर्षांमधूनही शोधत बसते काही बाही, आठवणींचे धडके तुकडे आयुष्याला टाचत असते, आठवणींचे धडके तुकडे आयुष्याला टाचत असते. खूप छान. यानंतर पुढचा शेर घेतेय आदरणीय गझलकारा सुधाताई नरवडकर यांचा. डोंगर वाटा सदा चालुनी कणखर बनली घरची महिला, डोंगर वाटा सदा चालुनी कणखर बनली घरची महिला, निश्चय केला आता मनाशी सतत द्यायची साथ स्वतःला, निश्चय केला आता मनाशी सतत द्यायची साथ स्वतःला. खूप सुंदर. सबलीकरणावरचा शेर आहे हा जणू. यानंतरचा पुढचा चौथा शेर घेतेय आसावरीताईंचा. काही लबाड ढोंगी काही सुरेख अनुपम, काही लबाड ढोंगी काही सुरेख अनुपम, माणूस वाचताना अनुभव अमाप आला, माणूस वाचताना अनुभव अमाप आला. किती सुंदर कल्पना आहे, माणूस वाचताना. आणि शेवटचा शेर घेते, अतिशय वास्तववादी असा शेर आहे गझलकारा पुष्पाताई दलाल यांचा. नमुन्यास दाखवा हो मिसळून पाहतो मी, नमुन्यास दाखवा हो मिसळून पाहतो मी, हिरवे निळे निभगवे पाहून रक्त ठेवा, हिरवे निळे निभगवे पाहून रक्त ठेवा. धन्यवाद.